कुंभ राशी दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल भविष्यवाणी. या सर्व गोष्टी घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. दोन हजार पंचवीस मधील फेब्रुवारीच्या उत्तरार्धापासून मार्च महिन्यापर्यंतचा काळ कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे. या कालावधीत ग्रहस्थिती विद्यार्थ्यांच्या मानसिक क्षमतेवर, एकाग्रतेवर आणि परीक्षेतील यशावर थेट परिणाम करू शकते. गुरु, शनी, मंगळ आणि बुध या ग्रहांचा प्रभाव विशेषतः महत्त्वाचा राहील. पंधरा ते फेब्रुवारी एकोणतीस मानसिक स्थैर्य आणि अभ्यासातील सातत्य. ग्रहस्थिती: गुरु हा तिसऱ्या स्थानात स्थित असल्याने विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासात वाढ होईल. शनी द्वितीय स्थानात असल्यामुळे परिश्रमाची आवश्यकता वाढेल. मेहनतीशिवाय चांगले गुण मिळवणे कठीण होईल. मंगळ आणि बुध यांच्या स्थितीमुळे काही विद्यार्थ्यांना तणाव जाणवू शकतो. विशेषतः गणित, विज्ञान आणि तांत्रिक विषय शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ आव्हानात्मक राहू शकतो. शिक्षण आणि अभ्यास: एकाग्रता वाढवण्यासाठी ध्यान आणि योग अत्यंत आवश्यक आहे. विद्यार्थी जर सतत अभ्यासात व्यत्यय अनुभवत असतील तर त्यांनी वेळेचे व्यवस्थापन सुधारावे. संशोधन करणाऱ्या आणि नवोपक्रम करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत अनुकूल राहील. गट अभ्यास फायदेशीर ठरेल, परंतु कोणत्याही प्रकारच्या वादविवादापासून दूर राहणे हिताचे राहील. परीक्षा आणि यश: जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांना सामोरे जात आहेत त्यांनी अधिक आत्मविश्वासाने तयारी करावी. भाषा आणि साहित्य विषयातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ उत्कृष्ट संधी निर्माण करू शकतो. गणित आणि विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांना संकल्पनात्मक स्पष्टता आवश्यक आहे. अतिरिक्त सरावावर भर द्यावा. आरोग्य आणि मानसिक स्वास्थ्य: तणाव आणि दडपण यामुळे झोपेचे चक्र विस्कळीत होऊ शकते. परिणामी अभ्यासावर परिणाम होण्याची शक्यता आहे. पचनाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे संतुलित आहार आणि पुरेसा पाणी सेवन करणे आवश्यक आहे. खेळ आणि शारीरिक व्यायाम नियमित ठेवल्यास शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारेल. एक ते मार्च पंधरा परीक्षेचा गड सर करण्यासाठी अंतिम टप्पा. ग्रहस्थिती: गुरु आणि बुध यांच्या अनुकूल स्थितीमुळे विद्यार्थी जास्त आत्मविश्वास आणि संयमाने परीक्षेला सामोरे जाऊ शकतील. शनीचा प्रभाव अजूनही राहिल्याने मेहनत वाढवावी लागेल. राहू आणि केतू यांच्या स्थितीमुळे काही विद्यार्थ्यांना संभ्रम वाटू शकतो. त्यामुळे खोट्या माहितीवर विसंबून राहणे टाळा आणि सत्य असत्य याचा विचारपूर्वक निर्णय घ्या. शिक्षण आणि परीक्षेची तयारी: उत्तरपत्रिकेत सुसंगतपणे आणि मुद्देसूद उत्तर लिहिणे अत्यंत महत्त्वाचे ठरेल. तयारीसाठी सराव परीक्षा आणि मागील वर्षांचे प्रश्नसंच सोडवणे अनिवार्य आहे. स्मरणशक्ती सुधारण्यासाठी लिहून अभ्यास करण्यावर भर द्यावा. यशाची शक्यता: विद्यार्थ्यांची मेहनत परीक्षेत चांगले परिणाम देऊ शकते, परंतु मागील चुका सुधारण्यासाठी अंतिम काही आठवडे महत्त्वाचे ठरतील. विज्ञान आणि तंत्रज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांना प्रयोगात्मक परीक्षांमध्ये विशेष लक्ष द्यावे लागेल. व्यवसायशास्त्र, कला आणि समाजशास्त्र शाखेतील विद्यार्थ्यांसाठी तोंडी परीक्षा आणि प्रेझेंटेशन अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत.
शारीरिक आणि मानसिक आरोग्य. अभ्यासाच्या दबावामुळे काही विद्यार्थ्यांना मानसिक थकवा जाणवू शकतो. योग, ध्यान आणि सकारात्मक विचारसरणीचा अवलंब करणे उपयुक्त ठरेल. गोड पदार्थ आणि जंक फूड यांचा अतिरेक टाळावा, अन्यथा शरीरावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. झोपेच्या वेळेचे योग्य नियोजन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण झोपेचा अभाव स्मरणशक्ती कमी करू शकतो. सोळा ते मार्च एकतीस अंतिम टप्प्यातील महत्त्वाच्या बाबी. ग्रहस्थिती. मंगळ आणि बुध यांची संयोगात्मक स्थिती विद्यार्थ्यांच्या तार्किक विचारशक्तीला प्रखर करेल. शुक्राच्या प्रभावामुळे कला, संगीत आणि साहित्य क्षेत्रातील विद्यार्थ्यांना नवीन संधी मिळतील. शनी आणि राहू यांच्या प्रभावामुळे अनावश्यक चिंता आणि संभ्रम निर्माण होऊ शकतो, त्यामुळे आत्मविश्वास कायम ठेवणे महत्त्वाचे आहे. शिक्षण आणि परीक्षा. परीक्षेच्या अंतिम टप्प्यात वेळेचे योग्य व्यवस्थापन केल्यास विद्यार्थ्यांना अधिक गुण मिळवता येतील. स्वतःवर विश्वास ठेवा आणि परीक्षेदरम्यान घाईगडबड टाळा. विज्ञान आणि गणित शाखेतील विद्यार्थ्यांनी सूत्रे आणि महत्त्वाचे संकल्पना स्पष्ट ठेवाव्यात. यशाची शक्यता. मेहनतीला योग्य फळ मिळण्याची शक्यता अधिक आहे. जे विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी अर्ज करण्याच्या तयारीत आहेत, त्यांच्यासाठी मार्च महिना विशेष महत्त्वाचा ठरेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने अंतिम तयारी करावी. शारीरिक आणि मानसिक आरोग्य. अभ्यासाच्या ओझ्यामुळे डोकेदुखी आणि तणाव वाढू शकतो, त्यामुळे दिवसातून थोडा वेळ विश्रांतीसाठी द्यावा. झोपेच्या कमतरतेमुळे स्मरणशक्तीवर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे रात्री पुरेशी झोप घेणे गरजेचे आहे. सकारात्मक विचारसरणी ठेवल्यास मानसिक शांती लाभेल. फेब्रुवारीच्या उत्तरार्धापासून मार्चच्या अखेरपर्यंतचा काळ कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी परिश्रम, संयम आणि बुद्धिमत्तेच्या कसोटीचा असेल. मेहनत आणि सातत्य ठेवल्यास अपेक्षित यश मिळू शकते. अभ्यासाच्या जोडीला आरोग्याची काळजी घेणेही तितकेच आवश्यक आहे. महत्त्वाचे उपाय. एक. मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसा किंवा शनी स्तोत्र पठण करावे. दोन. झोपण्याआधी ध्यान किंवा प्राणायाम केल्यास मन शांत राहील. तीन. अभ्यासासाठी सकाळचा वेळ सर्वाधिक फायदेशीर ठरेल. चार. संशोधन किंवा सर्जनशील क्षेत्रातील विद्यार्थ्यांनी आपले विचार व्यवस्थित मांडण्यासाठी लेखनाचा सराव करावा. पाच. परीक्षा कालावधीत जास्त वेळा स्क्रीन, मोबाईल, लॅपटॉप वापरणे टाळा. शुभ दिवस. वीस चोवीस फेब्रुवारी सत्तावीस. चार नऊ बारा अठरा मार्च पंचवीस. शुभ रंग निळा आणि जांभळा. शुभ अंक चार आठ नऊ. शुभ मंत्र ओम ग गणपते नमः. फेब्रुवारीच्या मध्यापासून मार्च महिन्यापर्यंतचा कालावधी कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक आणि वैयक्तिक प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अभ्यासावर लक्ष केंद्रित करून, प्रामाणिकता आणि नियमिततेने, तसेच आरोग्याची काळजी घेऊन विद्यार्थी त्यांच्या उद्दिष्टांमध्ये यशस्वी होऊ शकतात. या कालावधीत कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम, मानसिक शांती आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर नक्कीच अपेक्षित यश प्राप्त होईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.